या आंदोलनाचे मुख्य मुद्दे म्हणजे कर्जमाफी, शेतमालाला भाव व ओला दुष्काळ जाहीर करा हे आहे. या आंदोलनाबद्दल काही लोक म्हणतील की हा आंदोलन बच्चू कडू आपल्या फायद्यासाठी करत आहे आणि तो जेव्हा मंत्री होता तेव्हा त्याने कर्जमाफी का केली नाही? परंतु शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बच्चू कडू हा विरोधी पक्षातला एकटा नेता आहे जो शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत आहे आणि शेतकऱ्यांसाठी उभा आहे. तर आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपण सुद्धा बच्चू भाऊच्या खांद्याला खांदा लावून उभे राहू आणि बच्चू भाऊला साथ देऊ. जर तुम्हाला की बच्चू कडू हा आंदोलन आपल्या फायद्यासाठी करत आहे तर तुम्ही सुद्धा आपल्या फायद्यासाठी ह्या आंदोलनात सहभा सहभागी व्हा आणि ह्या मागण्यांसाठी लढा आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला नागपूरमध्ये होणाऱ्या आंदोलनात जास्तीत जास्त सहभागी व्हा. जय हिंद.